जिल्हाध्यक्षपदावरून हटवण्यात आलेले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम साठे यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची बारामतीच्या गोविंद बागेत जाऊन भेट घेतली. आतापर्यंतच्या राजकीय वाटचालीत बळीराम साठे यांनी मला खंबीर साथ दिली आहे. यापुढच्या काळातही ते माझ्यासोबत राहतील आणि सोलापूर जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत साठे यांचा सहभाग असेल असा शब्द पवार यांनी दिलाय. त्यानंतर साठे यांनीही बंड मागं घेत आपण शरद पवारांसोबत कायम राहणार असल्याचं स्पष्ट केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदावरून बळीराम साठे यांची उचलबांगडी करून त्या जागी मोहिते पाटील समर्थक वसंतराव देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली होती. आपल्याला जिल्हाध्यक्षपदावरून अपमानास्पदरित्या हटवण्यात आलंय असं समजून बळीराम साठे यांनी पक्ष सोडण्याचा निर्धार केला होता. अगदी शरद पवारांनी बोलवलं तरी आपण त्यांना भेटायला जाणार नाही आणि पक्षात राहणार नाही असंही त्यांनी बोलून दाखवलं होतं. बळीराम साठे यांनी पक्ष सोडण्याचा निर्धार जाहीररित्या बोलून दाखवल्यानंतर संजय पाटील घाटणेकर यांनी शरद पवार यांची बारामतीत जाऊन भेट घेतली होती. त्यावेळी पवारांनी बळीराम साठे यांना आपण वाऱ्यावर सोडणार नाही असा शब्द घाटणेकर यांना दिला होता. तो निरोप घाटणेकर यांनी साठे यांच्यापर्यंत पोहोचवला होता. त्यानंतर खुद्द पवार यांच्याकडून आज साठे यांना भेटीसाठी गोविंद बागेत बोलावण्यात आलं होतं. साठे हे आपल्या समर्थकासह सायंकाळी गोविंद बागेत दाखल झाले. पवारांची भेट होताच काका साठे यांचा निम्मा विरोध मावळला होता. ते त्यांच्या देहबोलीवरूनच लक्षात येत होतं. बळीराम साठे यांनी आपल्याला आजपर्यंतच्या राजकीय कारकिर्दीत खंबीरपणे साथ दिली आहे, त्यापुढेही ते माझ्यासोबत राहतील. सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग राहील असा शब्द पवार यांनी बोलताना दिला. सोलापूर जिल्ह्याची पूर्व आणि पश्चिम अशी विभागणी करून पूर्व विभागाची जबाबदारी बळीराम साठे यांच्याच खांद्यावर कायम राहील असे संकेतही शरद पवार यांनी बोलताना दिले. त्यामुळे साठे यांचे जिल्हाध्यक्षपद कायम राहण्याची शक्यता वाढली आहे. मला आजपर्यंत शरद पवार यांनी काय दिलं यापेक्षा मला त्यांच्या हृदयात स्थान आहे हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. शरद पवार यांनी मी निवडणुकीच्या प्रक्रियेत बळीराम साठे असतील अशी घोषणा केल्यानं आपण पक्ष सोडण्याचा निर्णय मागं घेत आहोत असंही साठे म्हणाले. सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कारभारात आपण स्वतः लक्ष घालणार आहोत असं खुद्द पवार यांनी शिष्टमंडळासमोर बोलताना सांगितलं. तसेच पक्षाच्या सर्व निर्णय प्रक्रियेत सहभाग राहील असं पवार यांनी स्पष्ट केलंय. पवारांच्या भेटीनंतर बळीराम साठे यांचेही बंड शमले आहेत.